या गोष्टीला घेऊन जे समाज माध्यमावर जे काही सुरू आहे मुस्लिम समाजाविषयी ते फार यातनादायी आहे की कुराणावर लोक जे आहे ते कमेंट्स करत आहेत. आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांच्या समतावादी शांततावादी शिकवणीवर लोक जे आहे ते कमेंट करत आहेत. हे फार यातनादायी आहे.
मला तर असं वाटतं की याच्यामध्ये काही ऑर्गनायझेशन इंटरनल पण आहे ज्यांना समाजामध्ये तेढ निर्माण करायचा आहे आणि देशामध्ये त्यांना शांतता हे चांगली वाटत नाही, म्हणून हे सगळं मीडिया ट्रायल म्हणा किंवा सोशल मीडियावर आपण जे बघतोय हे सगळं चालू आहे.
इसमें से अगर कोई इनोसेंट है और उसको हमने पूरा एक मीडिया ट्रायल के जरिए से उसको उसकी पूरी लाइफ हम खराब कर रहे हैं.
सोमवारी दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटानंतर संपूर्ण देश हादरला. विशेष करून या बॉम्बस्फोटांमागची सूत्र सध्या समोर आलेली आहेत. यामध्ये उच्च शिक्षित तरुणांचा समावेश आहे. यामुळे अनेक तर्कवितर्कांना सध्या सुरुवात झालेली आहे. सोशल मीडियावरही बऱ्याच चर्चा आपल्याला बघायला मिळत आहेत. जर खरंच उच्च शिक्षित तरुणांचं ब्रेनवॉश केल्या जात असेल का, तर बाहेरच्या शक्तींचा या तरुणांपर्यंत कशा पोहोचल्या हा सुद्धा एक प्रश्न आहे. याच बाबतीत बोलण्यासाठी माझ्यासोबत आज मुस्लिम समाजातील काही अभ्यासक आहेत, त्यांच्याशीच आपण आता थेट बोलणार आहोत.
पहिली गोष्ट आहे की भारतीय संविधान आपल्या इथं बाजूला आहे, त्याच्यानुसार जोपर्यंत व्यक्ती दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला दोषी मानू शकत नाही. असं काही घटनामध्ये झालेलं आहे की पकडलेले काही आरोपी जे आहेत ते निर्दोष सुटले 19 वर्षानंतर, आणि असंही झालेलं आहे की काही वर्षानंतर दुसरे आरोपी होते मालेगाव प्रकरणामध्ये आपण बघितलेलं आहे. तर पहिली गोष्ट आहे की हे असं सिद्ध करून असं प्रीज्युडिस पूर्वग्रह दूषित ते आपण विचार करण्याची गरज नाही आहे. जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. त्याच्यामध्ये माणसं तर माणसं मेले ते तर वाईटच झालं, त्याच्यामध्ये जर चीटपाखरू जरी मेले असेल तरी त्यांना अल्लाकडे कयामतच्या दिवशी जाब द्यावा लागणार आहे. ते अतिशय निंदनीय. मग ते कोणत्याही जाती धर्माचे आणि जे दगावले याच्यामध्ये आणि जे जखमी झाले ते काही एका समुदायाचे नाही, वेगवेगळ्या समुदायाचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे की या गोष्टीला घेऊन जे समाज माध्यमावर जे काही सुरू आहे मुस्लिम समाजाविषयी ते फार यातनादायी आहे. म्हणजे ते ज्यांचे लोक दगावले त्यांना जेवढं दुःख होते त्याच्यापेक्षा जास्त दुःख आम्हाला या गोष्टीचं आहे की कुराणावर लोक जे आहे ते कमेंट्स करत आहेत. आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांच्या समतावादी शांततावादी शिकवणीवर लोक जे आहे ते कमेंट करत आहेत. हे फार यातनादायी आहे. आणि अशा प्रकारचं जे नकारात्मक वातावरण आहे ते दहशतवादाला पोषक ठरते हे कळत नाहीये लोकांना की ते खतपाणी घालत आहे एक प्रकारे. आणि याच्यासाठी मुस्लिमांची काय जबाबदारी आहे, तर याविषयी आदरणीय मौलाना अबुल आला मौदुदी हे आपल्या शहरातले होते, त्यांनी चेन्नईच्या त्यांच्या प्रवचनामध्ये 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत. 4S formula मी म्हणतो, त्यांना कन्व्हर्ट करू. एक तर आहे संवाद साधना, म्हणजे मुस्लिमांनी जे आहे ते जे नॉन मुस्लिम आहेत त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. त्यांनी एवढं सांगितलं म्हणून याला प्रादेशिक भाषा शिकवावी लागतील, म्हणजे महाराष्ट्रातला राहणारा मुसलमान असेल त्यांना मराठी शिकायला पाहिजे. मौलाना मौदुदींनी सांगितलं त्यावेळेस प्रादेशिक भाषा शिका, पहिली गोष्ट. आम्ही तर जे आहे ते इस्लामिक इन्फॉर्मेशन सेंटरनं काय केलं आमचं की एक टोल फ्री नंबर सुरू केला 1800 572 3000, की लोक समाज माध्यमावर काही बरं वाईट खरं खोटं काही वाचून घेतात किंवा हे सख्या बहिणीशी लग्न करत असल्याचा इतका घाण आरोप करतात किंवा हे जिहाद करतात आणि 72 हुरांसाठी लोकांना मारतात वगैरे, अशा प्रकारचे अतिशय जे आहे ते बिनबुडाच्या गोष्टी असतात. तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही काय केलं किंवा आम्हाला विचारा, तुम्ही दुसऱ्याला कशाला विचारता, तुमने गैरों से पूछा गैरों से सुना, कुछ हमसे पूछा होता कुछ हमसे सुना होता. तर आम्ही ते 1800 572 3000 हा टोल फ्री नंबर आहे, त्याच्यामध्ये हैदराबादला त्याचं हेडक्वार्टर आहे. 8 भाषामध्ये आम्ही माहिती देतो की जिहाद म्हणजे काय आहे, हे हलालाविषयी किंवा तलाकविषयी किंवा हे अशा प्रकारे ही माहिती देणं आवश्यक आहे मुस्लिमांची जबाबदारी. दुसरी आहे जबाबदारी 4S, संस्कार, इस्लाम मुआशरा त्याला म्हटलं जातं, की मुस्लिमामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत, चालीरीती अंधश्रद्धा आहेत काही भारतीय मुस्लिमामध्ये इतरांच्या अंधानुकरणाचं, त्या दूर करणं आणि त्यांना सरळ मार्ग दाखवतो. तिसरा आहे समाजसेवा, सेवा. तिसरा एस की फक्त लिप सर्व्हिस करायची नाही, जे एज्युकेटेड नाही त्यांना एज्युकेशन द्यायचं, जे बिमार आहेत त्यांना मदत करायची. आणि चौथा आहे एस म्हणजे संघटन, किंवा असं एकटे एकटे राहू नका, संघटित व्हा.
बरोबर. म्हणजे तुम्ही एकूणच जर बघितलं तर मुस्लिम समाजामध्ये जागरूकतेचं, इतर समाजामध्ये सुद्धा जे गैरसमज आहेत ते मिटवण्याचं कामही एकीकडे सुरू आहे.
हा.
हे होते मौलाना नौशाद उस्मानी. आणि आता माझ्यासोबत बोलण्यासाठी औरंगाबाद नावासाठी जे आग्रही आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये मी आहे पण अजूनही त्यांचा औरंगाबाद याच नावासाठी हट्ट जो आहे कायम आहे. यासाठी त्यांनी राजकारणातूनही कुठे ना कुठेतरी संन्यास घेतला असं म्हणायला हरकत नाही. हिशाम उस्मानी माझ्यासोबत आहे. यांनी सांगितलं की आमचं सोशल वर्क सुद्धा सुरू आहे. मग एवढं सगळं जागरूकता पसरत असताना दुसरीकडे तरुण लोकांशी किंवा उच्च शिक्षित लोकांशी थेट बॉम्बस्फोटापर्यंतची नावं कशी गोवल्या जातात? मग हे नाही तर दुसरे कोण होते तिथे?
बघा, सर्वप्रथम जे घटना घडली आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो, निंदा करतो. अशी घटना कुठेही समाजामध्ये घडली नाही पाहिजे. आपला देश हे सर्वांचा देश आहे, हे आपली मातृभूमी आहे आपण असं म्हणतो. आणि आमच्या धर्मामध्ये पण एक श्लोक आहे की हुब्बुल वतनी मिनल इमान, म्हणजे जे तुमचं जे मातृभूमीला प्रेम आहे ते आमचे इमानचा हिस्सा आहे, आमच्या धर्माचा एक पार्ट आहे ते.
आणि याच्यामध्ये कुणीही जर हे करत असेल तर आमचं हे म्हणणं आहे की तुम्ही त्याचं फेअर ट्रायल करा आणि फेअर ट्रायल करून जर ते खरं दोषी असेल तर त्याला बिलकुल कठोर ते कठोर शिक्षा झाली पाहिजे. पण असं नाही झालं पाहिजे जे आपण आज पाहतोय की काही लोकांना काही आरोपामध्ये पकडलं, त्यांचे केसेसमध्ये 5-5, 6-6 वर्ष झाले, चार्जशीटच दाखल केलेली नाहीये. 18-18, 20-20 वर्ष नंतर लोक बेगुनाह सुटका त्यांचा होत आहे कोर्टातून. पण म्हणजे याच्यामध्ये जे लोकांवर आरोप केले गेले किंवा ज्या अधिकाऱ्यांनी किंवा ज्या सरकारांनी किंवा ज्या मीडियाकडनं यांचं ट्रायल झालेलं आहे आणि आज 19-20 वर्ष नंतर ते सुटले, तर त्यांचे जे जीवन उद्ध्वस्त झाले, त्यांचे परिवाराचे जे हाल झाले, तर त्याची जबाबदारी कोण घेणार? एक तर हे विषय झाला. दुसरा विषय असा आहे की आज समाजामध्ये काही ताकद आहे जे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामध्ये आम्ही पाहतोय की एक नवीन टर्म जे तुमचे पत्रकार बंधूमध्ये सर तुम्ही रवीश कुमारजीला याला ऐकला तर एक नवीन गोदी मीडिया सारखा एक नवीन टर्म निर्माण झालेला आहे. त्यामध्ये लगेच म्हणजे बिना पुरावा, बिना काही नसल्याने ते एकदम मीडिया ट्रायल करताय. आतापर्यंत जर तुम्ही जे हे घटनाचा विषय काढलेला आहे त्यामध्ये गव्हर्नमेंटकडनं पण काही असं आतापर्यंत हे स्पष्ट झालेलं नाहीये की ते बॉम्बलास्ट होता की ते काही ब्लास्ट आणखीन काही कारणामुळे झाला. कोणतीही संघटनाची याची जबाबदारी घेतलेली नाही. मी पण काही सगळे मीडियाचे हे पाहत होतो, तर आता ते जे पुलवामाचे किंवा जे जम्मू काश्मीरचे काही परिवारचा त्याच्यामध्ये उल्लेख होत आहे, त्या परिवाराचे वेगवेगळ्या मीडिया माध्यमावर असे स्टेटमेंट्स येऊ लागले की त्यांनी हे सांगितलं की आमचा जे मुलगा आहे ते त्याच्यामध्ये सामील नाही. दुसऱ्या एक ठिकाणी मला असं पाहण्यात आलं की त्यांनी सांगितलं की जे कारचा उल्लेख होतोय ते कारच आमची नाही. म्हणजे आतापर्यंत सरकारकडनं पण काही स्पष्टीकरण आलेलं नाहीये आणि कोणताही ठोस पुरावा आलेला नाही. पण एक देशामध्ये असं वातावरण निर्माण झालं की भाई हे एकदम बिलकुल तेढ निर्माण करण्याचं हे वातावरण झालेलं आहे. आणि याला जसं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, याला पोषक काय ठरते? याला पोषक असं होय की समाजामध्ये जे लोक सत्तेमध्ये आहेत, आपण पाहतोय की त्यांचे दोहरे मापदंड आहे.
नाही, आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जर जाऊन बघायचं म्हटलं तर मग ज्या पद्धतीने या गाडीच्या कागदपत्रांमध्ये बनावट आढळून आली, त्यानंतर अमोनियम नायट्रेट सारख्या स्फोटकं जे आहेत हे आढळून आलेली आहेत, मग नेमकं याचं कनेक्शन या स्फोटामागे कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
तेच मी म्हणतो ना की आतापर्यंत कोणतीही संघटनांनी याची जबाबदारी घेतलेली नाही. तर हे फार प्रीमॅच्युअर होऊन जाईल की आपण असं सांगणं की हे असं असं झालं तसं झालं. सरकारला किंवा एजन्सीजला त्यांना स्पष्ट समोर येऊ द्या ना. आपण इतकं घाई जे आपण करतोय तर त्यांना मला वाटतं आपल्यापेक्षा जास्त घाई असेल.
ते जे 5-6 एजन्सीज त्याला पाहत आहे त्यांच्याकडनं काही स्पष्टीकरण येऊ द्या की भाई हे जे झालं याच्या मागे कोणती संघटना आहे. दुसरा एक आणखीन एक नागरिक म्हणून विचारतोय, सगळ्यांचे मनामध्ये अशी जिज्ञासा आहे की भाई इतकं हे जर हे चालू आहे इन्फिल्ट्रेशन, तर याच्यामध्ये सरकारची काही जबाबदारी पण असेल पाहिजे ना. भाई आता पुलवामामध्ये जे पहलगाममध्ये सर अटॅक झाला, पुलवामामध्ये अटॅक झाला, आतापर्यंत त्याचा पण काही स्पष्ट हे आलेले नाहीये, रिपोर्ट आलेले नाही. हे जर क्रॉस बॉर्डर म्हणजे बाहेरून परदेशातून होत असेल तर सरकारमध्ये कोण जबाबदार आहे, त्याची मिनिस्ट्री कोणती आहे, डिफेन्स मिनिस्ट्री आहे, होम मिनिस्ट्री आहे, NSA आहे, त्यांच्याकडनं काही स्पष्टीकरण येत नाही. फक्त समाजामध्ये मला तर असं वाटतं की याच्यामध्ये काही ऑर्गनायझेशन इंटरनल पण आहे ज्यांना समाजामध्ये तेढ निर्माण करायचा आहे आणि देशामध्ये त्यांना शांतता हे चांगली वाटत नाही, म्हणून हे सगळं मीडिया ट्रायल म्हणा किंवा सोशल मीडियावर आपण जे बघतोय हे सगळं चालू आहे. पण एक मुस्लिम समाजाचा माणूस म्हणून मला असं वाटतं की आपण एकदम संयमाने, एकदम मॅच्युअरली वागलं पाहिजे. दुसरा, समाजामध्ये जे सरकार आता जे बसलेली आहे सरकार, त्यांना पण हे काळजी घेतली पाहिजे की त्यांनी अदलो इन्साफ म्हणतो आम्ही उर्दूमध्ये, म्हणजे न्याय, तर त्यांनी सगळ्यांसोबत न्याय केला पाहिजे. आज एक फक्त आपण एक अंदाजा वर्तवतोय की भाई बाहेरून हे सगळं आलेलं असेल, हे जे काही मानसिकता त्यांचे याच्यामध्ये टाकण्यात आली आणि कोणी काही लोकांनी केलं, तर त्याच्यामध्ये काही जे काही युवक जर कोणी कमजोर मानसिक याचा असेल तर ते युवक अटकू शकते त्याच्यामध्ये, तसं झालं नाही पाहिजे तसं. पण का होतंय त्याच्या हे जे जुर्म आहे, हे जे क्राईम आहे, त्याची मानसिकता का वाढते त्याच्याबद्दल बी आपण विचार केला पाहिजे. आज आपण पाहतोय की
नाही, मग नेमकी का वाढती अशी? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की मुस्लिम तरुणांमध्ये अशी मानसिकता?
मी असं नाही सांगितलं की मुस्लिम तरुणांमध्ये वाटते. तुम्हाला आणखीन काही फॅक्ट सांगितले असेल, मी काही फॅक्ट सांगतो आपल्याला, तुम्हीच त्याच्याबद्दल तुम्ही म्हणजे जनता निर्णय घेऊ शकते. तुम्ही बघा की आज काही मुस्लिम लोकांवर पण आरोप झाले, पण आता 2014च्या नंतरचे जर तुम्ही आकडे पाहिले तर जे रुलिंग पार्टी आहे बीजेपी, त्याचे जुडलेले जास्त लोक क्रॉस बॉर्डर स्नूपिंग म्हणा किंवा जे काही टेररिझमचे हे आहे इन्फॉर्मेशन स्पाईंगचे, त्याच्यामध्ये बीजेपीचे फार लोक अटकले. त्याच्याबद्दल मीडिया फार जास्त चर्चा करत नाही, सोशल मीडियावर चर्चा होत नाही, पण समाज पाहतोय. दुसरा, तुम्ही जर पाहिलं की मॉब लिंचिंग मध्ये SC समाज असो किंवा मुस्लिम समाज असो, याच्या लोकांना टार्गेट केलं जाते. तिसरा, आज एक नवीन टर्म निर्माण झालेला आहे बुलडोजर न्याय. तर बुलडोजर न्यायामध्ये म्हणजे जे काही बस्त्या, जे काही वर्शिप प्लेसेस हे सगळं टार्गेट होतोय ते सगळे मायनॉरिटीजचेच आणि SCचे जास्त होतंय. माझं जे लढा चालू आहे औरंगाबादच्या नावाचा, तर जितके शहराचे नाव तब्दील झाले 2014 पासून तर ते सगळे मुस्लिम ओरिजिनचेच नाव आहे आणि ओपन स्पष्ट भाषणा बीजेपीचे स्टेज वरून केले जाते की आम्ही हे नाव असं यासाठी बदलला, हे नाव यासाठी बदलला. तर हे सगळं एक जे असं वातावरण जे देशामध्ये सुरू झालं, हे याच्यामध्ये मला असं वाटतं की राजकारण पण जबाबदार आहे. राजकारण्यांनी पण इन्साफनी, न्यायानी वागलं पाहिजे. सगळ्यांना न्याय भेटला तर कोणतेही परदेशी शक्तीला, परराष्ट्रीय शक्तीला हे स्कोप भेटणार नाही की आपल्या देशामध्ये येऊन कोणतेही कमजोर माइंडचे किंवा कमजोर याचे माणसाला ते टार्गेट करून त्याला असा उपयोग करून घेईल. जर आपले घरामध्ये सगळे लोक एकमेकांशी जुळलेले राहिले, एकमेकांशी मैत्रिणी राहिले, तर मला नाही वाटतं कोणतीही परशक्ती येऊन आपल्यामध्ये एकाला फोडू शकते. तर याचे हे राजकारणी लोकांचं, सरकारांचं पण काम आहे की त्यांनी सगळ्यांसोबत न्यायाने राहिलं पाहिजे. आणि जर न्यायाने राहिले तर मला नाही वाटतं की कोणताही माणूस त्यांचे हे ते जे काही प्रोपोगंडा आहे त्याला बळी पडेल.
माझ्यासोबत काही मुस्लिम तरुण सुद्धा आहेत. तर तुमचं नाव सांगा, काय करता आपण?
नासिर जौहरी, MBA ME tax consultant है.
ते स्वतः टॅक्स कन्सल्टंट आहेत आणि आता ज्या पद्धतीने उच्च शिक्षित व्हाईट कॉलर लोकांची नावं या संपूर्ण प्रकरणामध्ये गोवली जात आहेत, तर काय वाटतं, म्हणजे एकूणच तुमच्याकडे बघण्याचा माइंडसेट लोकांचा चेंज होतो का, किंवा तसं तुम्हाला काही अनुभव दैनंदिन जीवनामध्ये येतो का अशा सगळ्या घटना घडल्यानंतर, काय वाटतं?
इसमें सबसे पहले तो जो पहली बात आई कि जजमेंटल हमको नहीं होना चाहिए, खास तौर पर जर्नलिज्म में भी हो या जो भी, ये प्री अज्यूम कर लेना कि ये ऑलरेडी किसी ने किया है, उच्च शिक्षक ने ही किया है, हम इसका डिनाई नहीं कर रहे कि किसने किया है किसने नहीं किया है, लेकिन हम जजमेंटल नहीं होंगे. यहाँ पर जो उच्च शिक्षित जो लोग हैं, जो हम अभी बहुत सारे लोग से हम इंटरेक्शन करते हैं, सोशल मीडिया पे भी हम एक्टिव है, ट्विटर पे जो ट्रेंड्स वगैरह चल रहे हैं अभी, उसको अगर हम फॉलो करेंगे तो जो चीजें हमारे पास आ रही है कि सब ये मांग कर रहे हैं कि जो दोषी है उसको कड़ी से कड़ी सजा उसको मिलनी चाहिए. इसके लिए सबसे पहला काम ये है कि जो कॉन्स्टिट्यूशनल रिस्पॉन्सिबिलिटी है गवर्नमेंट की, कि सिटीजन की सेफ्टी, ये उसकी जान बचाना, ये कॉन्स्टिट्यूशनल रिस्पॉन्सिबिलिटी है, तो उसको मतलब उसको निभाना, उसके लिए फेयर, फ्री, इंडिपेंडेंट और हाई लेवल इन्वेस्टिगेशन गवर्नमेंट ने करना चाहिए. इसके लिए पहली चीज, सबसे पहला काम ये. सेकेंडली ये है कि इसके लिए अकाउंटेबिलिटी, ये जो चीजें आई है, जो कुछ भी जो मतलब असला उसमें यूज हुआ है, क्या हुआ है, अभी तक टिल now, अभी हमने जो सोशल मीडिया को भी हम फॉलो कर रहे हैं, गवर्नमेंट के जितने भी हैंडल्स को हमने अभी तक चेक किया है, तो अभी तक कोई ऑफिशियल स्टेटमेंट होम मिनिस्ट्री की तरफ से नहीं आया है कि ये terror attack है क्या है. तो ये यानी इतना बड़ा यानी देश का कैपिटल, इससे बड़ा संवेदनशील एरिया और क्या हो सकता है। वहां पर अगर इस तरह का मतलब हादसा हो रहा है तो ये हमारे देश के लिए, हमारी सरकार के लिए ये एक बड़ा चैलेंज हमारे लिए हो जाता है। तीसरी बात ये कि जो हमारे जो विक्टिम है, विक्टिम की जो फैमिलीज है, इसके लिए जो मीडिया में जो डिस्कशन होना चाहिए, बात होना चाहिए कि इन विक्टिम के फैमिली के साथ में हम खड़े हो। जो एजुकेटेड कम्युनिटी है उनकी ये आवाज़ है कि उनको सबसे पहले तो उनको कंपनसेशन दिया जाए, उनके साथ खड़े हुआ जाए, उनके घर हम विजिट करें, उनके साथ में जाकर जो हम जो है अपना टाइम स्पेंड करें. और सबसे चौथी चीज़ जो हमारे पहले के लोगों ने भी बात बताई है कि इसमें मीडिया ट्रायल जो वाला जो प्रॉब्लम सबसे बड़ा इशू है कि हमको जजमेंटल हुए बगैर हमको जब तक हम किसी नतीजे पर नहीं पहुंचते हैं तो हमको किसी को गिल्टी बनाना इससे बड़ा अपराध और कुछ नहीं हो सकता है कि एक इनोसेंट अगर इसमें से अगर कोई इनोसेंट है और उसको हमने पूरा एक मीडिया ट्रायल के जरिए से उसको उसकी पूरी लाइफ हम खराब कर रहे हैं.
मैं यही पूछना चाहता हूँ आपसे कि जब आप कह रहे हैं कि अगर इसमें कोई इनोसेंट हो उसकी भी लाइफ, तो ये जो चीजें सोशल मीडिया पे ट्रेंड होती है या तो ऐसी घटनाओं के बाद जो सामने आता है, तो कहीं ना कहीं बॉदरेशन या कुछ ऐसी फीलिंग भी एजुकेटेड मुस्लिम कम्युनिटी के युवाओं पे आती है.
देखिए, सबसे पहली चीज तो ये कि मैं मतलब एलिनेट नहीं करना चाहूंगा मुस्लिम कम्युनिटी को, क्योंकि मैं मतलब मेरा बीइंग अ टैक्स कंसल्टेंट मैं प्रोफेशन में भी रहा हूँ. मेरा पूरा एक फ्रेंड सर्कल मतलब राइट फ्रॉम ग्रेजुएशन वो मेरा पूरा, मैं हर समाज के स्टूडेंट के साथ में मैं रहा हूँ, मेरा टाइम स्पेंड किया हूँ. तो हम सबसे पहले तो हमारी कोई फीलिंग ऐसी अलग फीलिंग वाला मामला नहीं. वो जितना देश के लिए हम जितना मतलब संवेदनशील है, जितना हम उनके लिए सोचते हैं, वो भी उतना ही सोचते हैं. तो ये इसमें कोई ऐसा वो नहीं है कि भाई हम मतलब डर का माहौल, हम ये समझते हैं कि स्टूडेंट कम्युनिटी जो एजुकेटेड जो तबका है हमारा, तो वो ये चाहता है कि जो नफरत का जो माहौल है, तो वो नफरत का जो वो इन्वायरमेंट कम हो. मैं अपने कम से कम मैं औरंगाबाद के हद तक मैं ये कह सकता हूँ कि इसमें जो मीडिया पे जो बताया जाता है उतनी नफरत अभी नहीं है. हम आपस में बहुत अच्छे से, मैं अपने शहर के हद तक की बात कह सकता हूँ कि वो नफरत वो जो जिस तरह से फैलाया जा रहा है उसके वायरस अभी हम हमारे शहर तक नहीं है.
आपका नाम बताइए और आप क्या करते हैं?
मेरा नाम आदिल मदनी है, मैं ग्राफिक डिज़ाइनर हूँ, औरंगाबाद में रहता हूँ.
जो कि आज आप समाज सेवा भी आप करते हैं. इस हादसे के बाद आपकी पहली रिएक्शन क्या है और जो नाम सामने आ रहा है उसके बाद आपको क्या लगता है?
देखिए, ये सबसे पहले तो मैं इसकी घोर निंदा करता हूँ. कोई भी ऐसा काम जिसमें बेकसूर इंसानों की जान जाए, ये किसी भी मज़हब में जो है तो अलाउ नहीं है कि इंसानों को, बेकसूर इंसानों को जिनका कोई लेना देना नहीं है, गरीब रिक्शे वाले, इनको जो है तो इस तरह जो है बम ब्लास्ट करके मारा जाए. ये चूँकि मीडिया में आया है तो मैं बताना चाह रहा कि अभी तक भी हमको 16.
किती मिनिट झाले?
हमको अभी तक जो जानकारी मिली है आप जैसे मीडिया के माध्यम से मिली, उसके एक दिन पहले मतलब इतनी बड़ी ये फेलियर है, इंटेलिजेंस फेलियर, कि फरीदाबाद में इतनी बड़ी रेड्स हुई, उसके अंदर लोग पकड़े गए, उसके बाद वो 3 घंटे तक कार में बैठा रहा मास्क लगा के। तो इसकी जिम्मेदारी गृह मंत्री पे है कि नहीं, ये मैं मेरा खुद मीडिया से सवाल है कि वो मास्क लगा के 3 घंटे की रिकॉर्डिंग है, उनने ब्लास्ट यानी ब्लास्ट हुआ खुद से फट गया, वो तो उसका विषय है, उपाय का जांच का विषय, लेकिन एक आदमी तुम्हारे कैपिटल में, हमारी राजधानी के अंदर, हमारे लाल किले के बाहर पार्किंग में 3 घंटे वो बैठा है मास्क लगा के, एक चेक पॉइंट पे उसको किसी सुरक्षा कर्मी ने मास्क हटाओ नहीं बोला, क्यों नहीं बोला? इसकी जिम्मेदारी किसकी है? तो हमको कहीं ना कहीं जो है अकाउंटेबिलिटी सेट करना पड़ेगी. अभी भी एनआईए जांच कर रहा, यूएपीए के तहत मामला दर्ज हुआ, तो ये इसको अभी तक हमारी गवर्नमेंट ने terrorist attack बोला ही नहीं अभी तक, ऑफिशियली कहीं से भी नहीं आया ना गृह मंत्रालय का कुछ। हमारे प्रधानमंत्री ने भूटान में जाके बोल दिए कि हम नहीं छोड़ेंगे वो पॉलिटिक्स, लेकिन एक ऑफिशियल बयान आ जाए कि भाई ये terrorist attack है हमारे ऊपर, तो फिर लोगों की सोचने की उसकी होती. अभी ये सब जो आ रहा हमारे पास मीडिया के माध्यम से आ रहा और इसके अंदर
नहीं, मतलब वो जो रिसिन नाम का पदार्थ है या तो फिर वो अमोनियम नाइट्रेट हो, इन सब चीजों के जो तार है या फिर वो गाड़ी के कागजात हो, इन सब के तार इंटरनली देखने मिल रहे हैं और उसी में से कुछ इन्वेस्टिगेशन में से नाम सामने आए हैं.
ठीक है, जी जी,
तो इसका कितना मतलब, और उसमें से भी एक बड़ी बात यह है कि एजुकेटेड लोगों के नाम सामने आ रहे हैं, तो इसको आप कैसे देखते हैं? क्या इनका ब्रेन वॉश किया जा सकता है बाहरी ताकतों से या नहीं किया जा सकता, या क्यों ऐसा हो रहा है?
जी। देखिए, इसके है ना दो चांसेस, ऐसा मुमकिन है, लेकिन मैं चूंकि मैं प्रैक्टिकली मैं जो चीज़ों को महसूस करता हूँ वो चीज़ें बताता हूँ. कल एक, चूंकि मैं सोशल मीडिया पे उस पर भी एक्टिव हूँ, थोड़ा सोशल वर्क भी करता हूँ, तो लोग मेरे से इंटरनेट के ऊपर जो होने वाली गतिविधियाँ एक्सपोज भी करते हैं, फ्रॉड को भी एक्सपोज करते हैं. तो एक यूथ ने, मुस्लिम यूथ ने मेरे को कुछ स्क्रीनशॉट भेजा, बोले यार आदिल भाई, बोले इसके अंदर ऐसा ऐसा आया. उसने वो जो बंदा है उसको कांटेक्ट करके ये पूछ रहा कि हम ऐसा खिलाफत मूवमेंट करना चाह रहे हैं, ऐसा करना चाह रहे हैं. उन्होंने मेरे को स्क्रीनशॉट शेअर किया, मैंने वो स्क्रीनशॉट निकाला, वो नंबर एक अदर देन मुस्लिम कम्युनिटी नाम से रजिस्टर्ड है इंस्टाग्राम पे, एक दूसरे धर्म का बंदा है, और इसको ये पर्सनल चैट में ये बोल रहा है कि हमको भारत के अंदर खलीफा बनना है, खिलाफत लाना है.
ओके,
अभी मैंने, चूंकि मैं उसको रिवील इसलिए नहीं कर रहा क्योंकि मेरे को साइबर क्राइम में कंप्लेन करना है उसकी. कल रात, ये आज सुबह में ये मामला मेरे संज्ञान में आया, उसकी तो हम पूरा निकाल लिया हमने डिटेल पूरी, और इंशाल्लाह साइबर क्राइम को कंप्लेन करेंगे कि ये इस तरह हमारी युवा पीढ़ी को पर्सनल चैट बॉक्स में आके बता रहे और वहाँ पे पूरे उनके जो है तो दूसरे धर्म के उसकी एक्टिविटी पूरी इंस्टाग्राम पे है. तो जो यूथ ऐसा भोला भाला है जिसको ये चीज़ समझ में नहीं आती, वो कभी कोई जवाब दे दे सकता. अगर ये बच्चा मेरे पास नहीं आता तो ये बोलता था, इसको कुछ पॉजिटिव जवाब दे देता था, वो स्क्रीनशॉट उन्हें दूसरों को शेयर करता था. फिर ये पॉसिबल है, इस तरह यूथ को ब्रेन वॉश किया जाना पॉसिबल है, जैसा इन्होंने बताया.
कि भाई आप इससे पहले कि हमारे दोनों साथियों ने बताया कि इनजस्टिस, तो ये इनजस्टिस खाक पानी है. आप इनजस्टिस करेंगे तो बहुत इजीली, क्योंकि बहुत पढ़े लिखे बहुत सारे नौजवान नहीं है. दूसरा जो आपका सवाल था सर कि क्या आप ये महसूस करते हैं कि पढ़े लिखा तबका शक के दायरे में आ गया, इस तरह का जो आपका सवाल है, तो मैं जहाँ रहता हूँ, मैं इन्होंने तो शहर के लिए, मैं पूरी रियासत की जिम्मेदारी लेता. हमारी महाराष्ट्र की जनता बहुत होशियार है सर, और उसको सब मालूम है. महाराष्ट्र की जनता के उतना ज़बरदस्त अवेयरनेस मैंने किसी में नहीं देखा. तो यहाँ पे नफरत की जितनी चीज़ें करने की कोशिश की गई, दूसरे मतलब धार्मिक तेड़ निर्माण करने की कोशिश की गई, हमारे हिंदू भाइयों ने हमसे बढ़ के आकर हमारा डिफेंस किया. तो मैं नहीं समझता कि कोई एजुकेटेड तबके को कोई शक की नज़र से देखेगा. डॉक्टर इंजीनियर काम कर रहे, पेशेंटों की सेवा कर रहे हैं. आप यहाँ चले जाओ घाटी में, आप आपके मेडिकल कॉलेज में चले जाओ, मुस्लिम ऑर्थोपेडिशियन है, अभी आपको मिलेगा, उसकी यूनिट है, अदनान नाम है उसका, आपको मिलेगा, वो गरीबों की सेवा कर रहा हो. एक आदमी दिन रात पट्टियां कर रहा, हड्डियां सीधे कर रहा, तो लोगों को समझता. हमारे महाराष्ट्र की जनता तो बहुत समझदार है, अल्हम्दुलिल्लाह. नॉर्थ का नहीं बोलता मैं, महाराष्ट्र की जनता वो समझदार है. हम किसी भी तरह का ऐसा
ये जो नाम सामने आ रहा है, इसके बारे में आपका क्या कहना है?
नाम देखिए अभी है ना, ये सब कोई भी स्टेटमेंट मीडिया को देना इस तरह का, कल अगर मैं आपको बोल दिया आओ नहीं नहीं वो होना चाहिए, कल को वो हो गया, तो एक जिम्मेदारी हम जैसे लोग जो है ना, हमारी एक क्रेडिबिलिटी है मार्केट में. हम कोई भी चीज बगैर इन्वेस्ट, हमको जब तक अमित शाह साहब नहीं बोलेंगे टीवी पे आके, तो जब तक हम कैसा यकीन करें, हम कैसा टीवी एंकर का यकीन कर लेना, हम कैसा करना, क्योंकि वो उनकी क्रेडिबिलिटी का मामला आपको मालूम है. ये आपके जैसे कुछ मीडिया हाउसेस हैं जिनकी क्रेडिबिलिटी है अभी, लेकिन जो सोर्सेज आ रहे हैं उनकी क्या क्रेडिबिलिटी है. आप देखें ना, पहलगाम के टाइम कहाँ कहाँ चली गई थी हमारे देश की सेना को कहाँ कहाँ चला लगा दिए. तो ये है अभी प्राइम, मतलब ये सब शाम भाई ने बताया, ये प्री मैच्योर हो जाएगी ये चीज़ों को डिस्कस करना और किस तरह अज्यूम कर लेना कि पूरे जो मुसलमान जो शिक्षित तबका है उसके ऊपर पूरे, ऐसा कोई नहीं है. बहुत अच्छे हमारे बहुत अच्छे रिलेशन है पूरे महाराष्ट्र के अंदर. जनता बहुत समझदार है, उनको समझ रहा है कि सब चीज़ें क्या है, कैसी होती. मैं नहीं समझता कि कोई मुस्लिम तबके के ऊपर पूरा टारगेट, जो लोग आए होंगे ब्रेन वॉश भी होगा, मैं उसको डिनाई नहीं कर रहा, हुए भी होंगे ब्रेन वॉश, लेकिन उसकी कुछ चीज़ें ब्रेन वॉश होने की चीज़ों पे हमको समझना पड़ेगा कि क्यों हो और हम क्यों इतना वनरेबल हो गए, हमारी जो हमारी जनता, हमारा यूथ इतना क्यों हो गया, तो ये चीज़ों को समझना पड़ेगा. आप इनजस्टिस मत करो, चीज़ों पे बराबर कंप्लेन करो. ये धार्मिक भावनाएं भड़काई जाती तो आपका जस्टिस बराबर नहीं रह रहा. आप एक पे तो अभी सिर्फ इस विषय में एक आसाम के अंदर एक प्रिंसिपल ने सिर्फ इतना लिख दिया कि ये घटना के ऊपर कि इलेक्शन आ रहे, उसको उठा के डाल दिया उसको. तो क्या ऐसा दूसरे मामलों में होता? अभी आज एक जो बहुत बड़े धर्म गुरु है जो हमेशा बकवास करते रहते, उन्होंने आज फिर बोले कि देवबंद के अंदर जो है फौज लेके घुस जाओ, ये वाकई को लेके देवबंद का क्या ताल्लुक है इससे? हमारे विदेश मंत्री ने पूरा सेटिंग करके दिए तालिबान को, पूरे देवबंद में पूरा सिक्योरिटी दिए हमारे विदेश मंत्रालय, और वो यति नरसिम्हानंद बोल रहे हैं कि देवबंद में घुसा दो, ये वाकई को लेके। तो ऐसा जनरलाइज करके जो चीजें हो रही तो इंसाफ नहीं हो रहा. तो ये इंसाफ नहीं होगा तो ब्रेन वॉश भी होंगे. मैं आपकी बात को डिनाई नहीं कर रहा, ब्रेन वॉश होंगे यूथ, और ये सरकार की जिम्मेदारी है ये चीजों को रोकना.
मैं आखिर में मौलाना जी के पास आता हूँ. काय सांगाल, म्हणजे आता 20 मिनिट झालेत आपल्या चर्चेला, आपण शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. यांनी जसं सांगितलं की जर ब्रेनवॉश होत असेल तर एवढं कम्युनिटी म्हणजे कुठलीही असो, तर एवढी वल्नरेबल का झाली ब्रेनवॉश होण्यासाठी?
ॲक्च्युली काय आहे की याला जबाबदार मदरशांना ठरवून एकानं सांगून टाकलं की मदरशावर बंदी आणली. खरं म्हणजे तुम्ही जगभरातले जे टेररिस्ट आहेत, लोकांना फक्त हे रेड आर्मी आहे, लिफ्टे आहे, त्याच्यानंतर तुम्ही बघा तर हे लोकांना माहीत नाही, PWG माहीत नाही लोकांना, जे आहे ते NSCN माहीत नाही, अल्फा माहीत नाही, बोर्ड माहीत नाही. त्यांचे सगळे जेवढे काही टेररिस्ट आहेत ते सगळे उच्च शिक्षित असतात. म्हणजे हे असं काही बनवणं आणि करणं काही साध्या भोळ्या माणसाचं काम आहे का? तर जगभरातले आहे. परंतु काय आहे की तुम्ही 2014 पासून ते जे काढले तर लोकांना फक्त पुलवामा, पहलगाम हेच माहीत आहे, लोकांना बस्तर माहीत नाही, लोकांना गडचिरोली माहीत नाही, लोकांना 26/11 माहीत आहे, 27/11 माहीत नाही. त्याच्यावर तुमचेच अतुल कुलकर्णी यांनी पुस्तक लिहिलं 26/11वर, त्याच्यामध्ये सांगितलं की 26/11ला हे घडलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी गडचिरोलीमध्ये 8 अधिकारी जे करकरे यांच्या एवढेच लेवलचे होते त्यांना अक्षरशः त्यांच्या शरीराचे तुकडे सापडले, म्हणजे त्यांचं शव देखील सापडलं नाही, ते सगळे तुकडे भरून नेण्यात आले. पण 26/11 26/11 26/11 माहित आहे, 27/11 माहीत नाही. मी असं एक मीडिया फाईलच केलेली आहे की गडचिरोलीमध्ये 11 आदिवासी मारले गेले, 11व्या पान नंबरवर बातमी. सगळेच असे नसतात, परंतु काश्मीरमध्ये 4 ब्राह्मण मारले गेले, हेडलाईन होते, त्याची आम्ही निंदा करतो. काश्मीरी जे पंडित आहेत, ब्राह्मण आहेत, त्यांचंही ते आमचे बांधव आहेत, परंतु आदिवासी समाजातलं काही रक्त रक्त नाही का, पाणी आहे का? म्हणजे हे जे आहे ना गोष्टी, असं नकारात्मक वातावरण निर्माण करते आणि ते कुठेतरी पोषक ठरते या गोष्टीला. हे मला म्हणायचं. मदरशामध्ये काय, तो जो 9/9/11 ज्याला घडवलं मोहम्मद अत्ता, तो कोलंबिया विद्यापीठाचा होता. त्याचा जो मास्टर माइंड आहे तो अमेरिकेत शिकला. त्याचे म्हणजे हे जे तुम्ही आता हे सगळे उच्च शिक्षित आहे, मदरशातला कोणीच नाही शिक्षित. जे MBBS काय मदरशात केलं जातं का? इंजिनिअरिंग काय मदरशात शिकवलं जाते का? मदरशात तर काय शिकवलं जातं जे कुराणामध्ये आहे, अध्याय क्रमांक 5 आणि आयत नंबर 32, की ज्याचा भावानुवाद आहे, शॉर्टमध्ये सांगतो त्याला, की ज्यानं एका माणसाचा जीव घेतला त्यानं पूर्ण मानवतेचा जीव घेऊन टाकला, आणि ज्यानं एका माणसाचा जीव वाचवला त्यानं पूर्ण मानवता वाचवली. हे जे आहे ती मानवता वादाची शिकवण ती दिली जाते. म्हणून आणि तुम्ही एज्युकेशन बोलताय, या देशातला पहिला शिक्षण मंत्री हा मदरशातलाच होता. डॉक्टर APJ Abdul Kalam लहानपणी मदरशात शिकलेले आहेत बरेचसे. आज आणखीन जे केमिस्ट्रीचे जे आहेत, म्हणजे हे काय जाबीर बिन हय्यान आणि बू अली सीना वगैरे, हे सगळे जे सायंटिस्ट आहेत, रसायनशास्त्र, हे मदरशातले शिकलेले आहेत. आता हे देवबंद वगैरे आता जे सांगितलं आदिल मदनी यांनी, ते मग याला कुठेतरी दुसरीकडे न्यायचं. पहलगामच्या वेळेस बघा किती चांगलं वातावरण होतं देशामध्ये, की सगळा मुस्लिम समाज जे आहे देशासोबत उभा होता, सकारात्मक गोष्ट होती ती. ते वातावरण यावेळी का नाही? आमचं सांगण्याचा उद्देश हा. आणि तुम्ही जे आधी म्हणत होता की देश सुरक्षित हातों में है, का आहे माहिती? म्हणजे देश का दिल दिल्ली, आणि त्याच्यामध्ये दिल्लीचा दिल चांदणी चौक, आणि चांदणी चौकमध्ये हे घडते, हे खरं म्हणजे एक लाजिरवाणी गोष्ट आहे खरं म्हणजे. यावर विचार केला जात नाही.
नक्कीच, तर असं म्हणतात की आतंकवादाला कुठलाही जात नसतो, कुठलाही धर्म नसतो आणि हेच आपल्या चर्चेतून आता समोर आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत तशी कुठलीही परिस्थिती मुस्लिम समाजामध्ये नाहीये किंवा कुठल्याही इतर धर्मामध्ये सुद्धा नाहीये. आणि जे उच्च शिक्षित जर त्यांचा याच्यामध्ये हात असेल तर त्यांना सुद्धा कडक मधल्या कडक शिक्षा व्हावी असं इथल्या सगळ्या मुस्लिम अभ्यासकांचं मत आहे. आणि दहशतवाद याला कुठलाही जात धर्म नसतो याच निष्कर्षापर्यंत ही चर्चा सध्या पोहोचलेली आहे. लोकमतसाठी संतोष साळवेसह अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर. Yes boss, thank you.